शेंदुराची कंठे झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्र मन कामना पुरती. जय देव जय देव. रत्ना खचित पराजित गौरी कुमरा, चंदनाचे ओटे कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंदुते पोरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. कामना पुरती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाय सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मार्तेन मान कामना पुरती. जय देव जय देव. लवटवते विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळ त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जळ निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओवाळू आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा, अर्धांगे पार्वती सुमनांच्या माळा, विभूती उजळण शितकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उम्हा वेळाळा. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव.